जाळणार आहे ते पत्र आता. तुम्ही दिलेलं पत्रच जाळणार आहे आम्ही. कारण ते पत्र दिशाभूल करणार, ते पत्र कायद्याचा कुठलाही गोष्टीचा विचार न करता लिहिलेलं. लेखा परीक्षण अंतिम असतं का, असं कुठल्या कायद्यात आहे सांगा. चर्चा करूया ना आपण. लेखा परीक्षण अंतिम असतं असं मला द्या, तर द्या एखादा कागद मान्य. मग काय सगळेच ग्रामसेवक 50,000 देतील आणि लेखा परीक्षण करून घेतील. दुसरा मुद्दा अजून आम्ही उपस्थित केला नाही, मगर साहेबांचंही सांगतोय, मगर साहेबांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. की ग्रामसेवक इतक्या दिवस का तिथं, त्याचं पद होतं का ते ग्रामविस्तार अधिकारी होतं का, पद आहे का त्यांचं पद? नाही नाही, ऐका, पहिला उत्तर दे.
त्यावेळी
पूर्वी आता सगळेच ग्रामसेवक ग्रामपंचायत अधिकारी झालेले आहेत, ते सोडा.
आता झाले. हा.
GR निघायच्या अगोदर एक ग्रामसेवक, मग ते पद असताना तिथं ते ग्रामसेवक एवढ्या दिवस काय मगर साहेबांनी का ठेवले?
ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी पूर्व.
मुख्याधिकाऱ्यांची ऑर्डर काढली आता मी त्या संदर्भात तुम्हाला आदेश दिलेले आहेत डेप्युटी सीओने, तिथं नेमा, खरं ती जागा नेहमी रिकामी का नाही दाखवली? असं मगर साहेबांच्या पातळीवरचा आमचा मुद्दा आहे. नंबर एक, आता तो तुम्हाला देणारच, मुद्देच पाहिजेत ना तुम्हाला. मला सांगा, 15 वित्त आयोग कायदेशीररित्या खर्च झालाय का? लेखा परीक्षण काय पण लिहितील हो, पैसे दिले की झालं हो, मला माहित आहे ते व्हिडिओ व्हायला लागलाय. लेखा परीक्षण कसं करतात मला माहित आहे. लेखा परीक्षण हे पैसे दिल्याशिवाय करत नाही. लेखा परीक्षक अधिकारी ग्रामपंचायतीत जात नाही, हॉटेलमध्ये बसतो. लेखा परीक्षण अधिकारी पंचायत समितीत बसतो आणि लेखा परीक्षण करतो. असे व्हिडिओ आहेत माझ्याकडे या 4 तालुक्याचे गेले 12 वर्षातले, ते सेव्ह ठेवलेले आहेत. त्याचा एकदा पंचनामा करायचा आहे आम्हाला. लेखा परीक्षेला सगळं घेऊन कोल्हापूरला जावं लागतं, त्याला का द्यायचं पैसे? तो कोल्हापुरात बसून लेखा परीक्षण करणार. मला फोटो दाखवा ग्रामपंचायतीचे की लेखा परीक्षक आला होता किंवा आवक जावक रजिस्टर असेल त्या रजिस्टरला लेखा परीक्षक गेलाय. तुम्ही जे म्हणताय ना लेखा परीक्षकानं सगळं केलंय, दाखवा मला. मला ग्रामसभेचे फोटो दाखवा आता 10 वर्षाचे. ग्रामसभा झाल्या तुम्ही म्हणताय ना, झालाय म्हणताय ना, फोटो दाखवा. एक फोटो दाखवा, एका ग्रामसभेचा फोटो दाखवा, बस. आंदोलन थांबवतो आता. मग कसली चौकशी केली तुम्ही? आम्ही दिले निवेदन 64 मुद्द्याचं, तुम्ही काय केली आहे चौकशी? 15% रकमेचं काय केलंय?
लेखापरीक्षणमध्ये काय आहे आणि तुम्ही तपासले त्यात काय आहे? ते दाखवा ना मला. तुम्ही मोगम पत्र देऊ नका. मोगम पत्र देऊन लोक बोलत असतील. ही संघटना मोगम पत्राला किंमत देणार नाही. ही संघटना इथं ते पत्र जाळणार, निषेध म्हणून जाळणार. असली मोगम पत्र आम्ही तुम्हाला मागण्यांतच लिहिलंय, तुमचा अहवाल पाहिजे आम्हाला. इथं लिहिलंय ना, लेखी स्वरूपात संघटनेला मिळाला पाहिजे. कुठे आहे अहवाल तुमचा? लेखा परीक्षणचं काय काय तपासलं? कमिटी नेमली का तुमची लेखा परीक्षण तपासा म्हणून बीडीओनी? आणि मग तुम्ही आम्हाला दिले त्यात कुठलाही दोष नाही. त्या लेखा परीक्षणमध्ये 55 दोष आहेत. शेक पूर्तता केल्या का तुमच्या ग्रामसेवकाने? सांगा मला विस्तार अधिकारी.
20-21ची केले. बाकीच्या
बाकीच काय केलं? काय शेक पूर्तता दिल्या का? उपविभागीय अधिकारी जे आहेत तुमचे, त्यांच्याकडे कुठं आहे शेक पूर्तता?
हो साहेब, इथं आहे, आंदोलनाच्या ठिकाणी आहे. हो, आहे इथं आहे. हॅलो. हो हो, चालेल सर.
या मुद्द्यांचं जोपर्यंत तुम्ही चौकशी समिती नेमत नाही, त्या चौकशी समितीत लेखा परीक्षकापासून सगळं त्यांची व्हाउचर बघितले काय तुम्ही? व्हाउचर बघितल्यात का? म्हणजे कसं काय तपासलं काय आम्हाला या 64 मुद्द्यामध्ये काय तपासलं काय तुम्ही? हे 64 मुद्दे नाहीत ना त्या लेखा परीक्षणाच्या ह्याच्यात. या लेखा परीक्षण एवढं जरी तपासलं असेल तरी आंदोलन थांबवतो आम्ही. आम्ही जिजवणी ग्रामपंचायत.